पोंगेझरा हे देवस्थान हे पुरातत्वाचा ऐतिहासिक वारसा आहे. येथे काही दशकांपूर्वी गोंड राजाचा राजवाडा होता आणि येथे त्याच्या कुलदैवताचे प्राचीन शिवमंदिर आहे. मंदिरापासून काही अंतरावर पोंगेझरा येथे एक गूढ स्वयंघोषित गायमुख धबधबा आहे. हा धबधबा 12 महिने रात्रंदिवस वाहतो, पण त्याचे पाणी कोठून येते हे अद्यापही गूढच आहे. गायीच्या तोंडातून बाहेर पडणारे शुद्ध पाणी हे औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण असून ते अनेक आजार दूर करते असे मानले जाते. या गोमुख झऱ्याच्या पाण्यात अलौकिक शक्ती आहे आणि त्याच्या सेवनाने अनेक गंभीर आजार दूर होतात.
कारण की हा जत्रा 3 दिवस चालतो. आज पहिला दिवस आहे. याची तयारी महिना दीड महिनापूर्वीपासून आम्ही सुरू करतो. रस्ते वगैरे कारण की हा नागझिराच्या कोर झोनच्या जवळ जवळ लागलेला एरिया आहे. खरं पाहता इथं जवळपास 2 एकर 70 डिशमिल ही जागा देवस्थानाची आहे. त्याच्या सभोवताल बफर झोन आहे नागझिराचा आणि कोर झोन आहे मागे. ते सगळे लोक बोलतात, म्हणजे आम्ही आमच्या आजोबांना विचारलं, त्यांना तेही पण म्हणतात की आमच्या आजोबाच्या पूर्वीपासून, म्हणजे खूप प्राचीन आहे. म्हणजे कमीत कमी माझ्या माहितीप्रमाणे 500 वर्ष कमीत कमी जुना असावा, कमीत कमी. आता थोडंसं रिनोव्हेशन झालेलं आहे इथं, म्हणून मंदिर नवा दिसतो. पाहता इथं देवाच्या नावाने ते सोडतात, ते म्हणजे ते सांड असतो, तर म्हणजे त्यांची काही मान्यता मान्य म्हणजे त्यांचे काही त्यांनी नवस केलेला असतो की असं घडलं तर असं करेन म्हणून, तर त्यांचे काहीतरी इच्छा पूर्ण झालेली असते. आमचे आपले अनुभव आहेत की सर्वांचे मनोकामना इथं येऊन पूर्ण होतात, बहुतेक लोक, आणि त्यामुळेच आस्था दिनोदिन वाढत आहे.
3 दिवसीय जत्रेचं आयोजन करण्यात येत असतो आणि हे जिथं जत्रा भरलेली आहे तिथं मी तुम्हाला सांगू इच्छितो की जिथं आपण आता उभे आहोत ही एक रामायणकालची तपोभूमी आहे. इथं महाराज लोक तप करून गेलेले आहेत. जेव्हा रामायणकाल सुरू होता त्या रामायणकालमध्ये इथं तप करून सारी लोक आपली सिद्धी अर्पित करत होते आणि त्या माध्यमातून महर्षी इथं खूप तपस्या करून करत होते. आणि जिथं वरतं पहाडीच्या बाजूला आपले शिवजीची स्थापना त्या महर्षींनी केलेल्या आहेत. खूप पुरातन काळपासून हा मंदिर इथं स्थापित केलेला आहे आणि भंडारा आणि Gondia 2 जिल्ह्यामध्ये आपले गायमुख 3 आहेत. तिथून एक हा बोळुंदाचा एक गायमुख आणि तुमसरजवळ एक गायमुख आणि प्रतापगड हा एक गायमुख, असे Gondia भंडारा जिल्ह्याचे मुख्य 3 गायमुख हे पुरातन काळपासून चालत आलेले आहेत. इथं आपल्या इथं एक गुप्त गंगाजीचा उगम आहे. गुप्त गंगाजी म्हटल्यावर आपल्या इथं तिथं गंगाजी आलेली आहे आणि इथं बाजूलाच गंगाजी समाप्त झालेली आहे आणि गुप्त गंगाजीचा बी इथं उगम आहे आणि खूप रहस्यमय ती गोष्ट आहे. इथून त्या गंगाजीच्या पाणी सायंटिस्ट लोकांनी घेऊन गेले आणि त्याचं परीक्षण केला. इथं सर्वात जास्त मिनरल आढळणारा पाणी आपल्या ह्या गंगाजीच्या मार्फत त्याने जो झरा आहे, गायमुखचा झरा आहे, त्या झऱ्याच्या मार्फत निघत असतो. त्याच्या अनेक बाबी ह्या मंदिराशी जुडलेल्या आहेत.
यहाँ से तो ये पुरातन काल से है, कोई पता ही नहीं है, हमारे बाप दादा को ही पता नहीं है, इतना बहुत पुराना है. और ये गंगा जी ये एनी टाइम बहती रहती है उनके जटाओं से, और ये गुप्त हो गई, समझे क्या? तो ये करण साई राजा का ये महल है और यहाँ पर साधु संत ऋषि मुनियों तपस्या की है, जंगलों के बीच में है और लोग बहुत संख्या में आती है. हाँ, सोमवार को भी आते हैं.
Sunil Kawade, the sting operation news, Gondia.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.